हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवलेली आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीनमध्ये भरपूर पोषक तत्व आहेत. सर्वाधिक प्रोटीन हे सोयाबीनमध्ये आहे, त्यामुळे जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी प्रोटीनचा उत्तम पर्याय हा सोयाबीन आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की ही भाजी मी कशी बनवली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरम केल्यानंतर त्यामध्ये एक वाटी सोयाबीन चंक्स मी यामध्ये घालणार आहे. हे सोयाबीन 4 ते 5 तासांसाठी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलं तरीसुद्धा चालतं, पण मी लगेच भाजी बनवणार आहे त्यामुळे मी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण तमालपत्र, 2 काळी मिरी आणि 2 लवंग घातलेले आहेत. वरून थोडंसं मीठ घालायचं आणि 5 ते 7 मिनटं हे सोयाबीन शिजवून घ्यायचे. खडा मसाला घातल्यामुळे सोयाबीनचा जो कडवटपणा असतो तो थोडासा कमी होतो आणि सोयाबीनला चांगली चव येते. अगदी पटकन 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. सोयाबीन शिजवून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये अशी चाळण ठेवून त्यावरती सोयाबीन वतून घ्यायचे. सोयाबीन शिजेपर्यंत आपण बाकीची तयारीसुद्धा करून घेऊ शकतो, त्यामुळे आपली भाजी पटकन होते. या सोयाबीनवर आपण गार पाणी ओतून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने दाबून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. सोयाबीनमधलं एक्स्ट्राचं पाणी नाही काढून घेतलं की नंतर सोयाबीन पानचट लागतात, त्यामध्ये आपल्या ग्रेव्हीचा जो म्हणजे मसाल्याचा जो वास असतो तो नाही लागत, त्यामुळे सोयाबीनची चव बिघडते. त्यामुळे त्यातलं सगळं पाणी आपण हाताने दाबून अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली भाजी आपण टिफिनलासुद्धा देऊ शकतो. अगदी पटकन ही भाजी तयार होते. तर भाजी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडासा खडा मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजे एक तमालपत्र, काळी मिरी आणि 2 लवंगा हे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडा मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीला चांगली चव येते. खडे मसाले थोडेसे तेलामध्ये परतले की त्यानंतर त्यामध्ये आपण ठेचून घेतलेल्या आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. हे आलू लसूणची पेस्ट मी जाडसर फक्त ठेचून घेतलेली आहे, अगदी मिक्सरला बारीक केलेली नाही. तर लसूण तेलामध्ये छान परतला की त्यामध्ये आपण 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. हा कांदा तेलामध्ये चांगला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत भाजून झाला की त्यानंतर आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामधून त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी करून घेतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला चांगला दाटसरपणा येतो आणि टोमॅटोसुद्धा लवकर तेलामध्ये विरघळला जातो. हा टोमॅटो आपण कट करूनसुद्धा घेऊ शकतो, पण ग्रेव्हीला तितका दाटसरपणा येणार नाही, म्हणून टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची. टोमॅटो चांगला विरघळेपर्यंत भाजला की त्यामध्ये आपण आपले रेग्युलर मसाले ॲड करायचे. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम बारीक करायची. यामध्ये मी धनेपूड, जिरेपूड, अर्धा चमचा हळद, गरम मसाला आणि 2 चमचे लाल तिखट घालणार आहे. सोया चंक्सच्या पॅकेटसोबत आपल्याला टेस्ट मेकरची पण पॅकेट भेटतं. त्या टेस्ट मेकरचं पॅकेटसुद्धा म्हणजेच तो मसाला मी यामध्ये घालून घेते. आता हे मसाले तेलामध्ये 2 मिनिटांपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. सोयाबीनच्या भाजीला ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी कोणी बेसनच्या पिठाचा वापर करतं किंवा मग दहीचा वापर करतं, पण मी इथे बेसनच्या पिठाचाही वापर करणार नाही आणि दहीचासुद्धा वापर करणार नाही. मी या भाजीमध्ये अर्धी वाटी दुधाची शाय घालणार आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भाजीला एक वेगळी चव येते आणि ग्रेव्हीलासुद्धा दाटसरपणा येतो. अगदी स्लो गॅसवरच हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर शाई फाटली जाते. तर अजून एखादा मिनिट हे मसाले चांगले भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण आपण या भाजीसाठी जे पाणी वापरणार आहे ते आपल्याला गरमच पाहिजे. गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला एक चांगली चव येते. अशा पद्धतीने सोयाबीनची भाजी बनवली तर अगदी नॉनव्हेज खायचंसुद्धा विसरून जाल, इतकी टेस्टी बनते. ज्यांना सोयाबीनची भाजी आवडत नाही अगदी ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. या सोयाबीनची भाजी आपण अगदी सुकी भाजी बनवणार नाही, ग्रेव्हीमध्ये बनवणार आहे. त्यामुळे भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा उत्तम लागते. अगदी सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण अशी ग्रेव्हीतील सोयाबीनची भाजी बनवू शकतो. अगदीच वेळ असेल आणि प्लॅनिंग करून जर ही भाजी बनवायची असेल तर अगोदर सोयाबीन थोडेसे भाजून घ्यायचे आणि नंतर गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. 4 ते 5 तास भिजल्यानंतर आपण त्या सोयाबीनची भाजी बनवू शकतो. पण आपल्याला लगेचच बनवायची असेल तर मग असं पाण्यामध्ये उकळून सोयाबीन पहिला शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर ही भाजी आपण बनवू शकतो. तर या ग्रेव्हीमध्ये सोयाबीनचे चंक्स असे घालून सगळा मसाला एकसारखा त्याला लावून घ्यायचा, म्हणजे त्या मसाल्यांची चव त्या सोयाबीनमध्ये उतरली जाते. 2 मिनटं असंच थोडंसं परतून मग त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि गरम केलेलं पाणी ओतायचं. आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे त्याच्यानुसार पाणी ओतायचं. पाणी थोडं जास्त ओतलं तरीसुद्धा चालतं, कारण ते पाणी नंतर सोयाबीन शोषून घेतं.
त्यानंतर 2 ते 3 मिनटं असंच उकळू द्यायचं. सोयाबीन अगोदर आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. आवडली असली तर लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.